नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi with दर्शना या यूट्यूब चॅनलवर. आज पुन्हा एक छोटीशी कविता घेऊन आली आहे. नाव आहे श्रावण सरी. आषाढ सरला श्रावण आला. आषाढ सरला आता श्रावण आला. सण आणि उत्सवांचाच असेल आता बोलबाला. सृष्टी ही सजली हिरवा शालू नेसली. सृष्टी ही सजली हिरवा शालू नेसली. सुंदर फुला वेलींची आहे त्यावर बुट्टी. सुंदर फुला वेलींची आहे त्यावर बुट्टी. पेशवाई आणि पैठणीची होईल याच्यापुढे छुट्टी. पेशवाई आणि पैठणीचीही होईल याच्यापुढे छुट्टी. हलक्या सरी सोनेरी किरणे याचा आता सुरू होईल लपंडाव. हलक्या सरी सोनेरी किरणे यांचा आता सुरू होईल लपंडाव. कधी पडेल पाऊस तर कधी मध्येच येईल ऊन. कधी पडेल पाऊस तर कधी मध्येच येईल ऊन. खेळाने यांच्या उमटेल आकाशी इंद्रधनूची खूण. खेळाने यांच्या उमटेल आकाशी इंद्रधनूची खूण. इंद्रधनूचा झुला वाढवेल सृष्टीची शान. इंद्रधनूचा झुला वाढवेल सृष्टीची शान. धरतीच्या कुशीत पडेल आता भरघोस पिकांचे दान. मनुष्यालाही मिळेल मग पोटभर अन्नाचे वरदान. मनुष्यालाही मग मिळेल पोटभर अन्नाचे वरदान. धन्यवाद. कविता आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.